लोकमान्य नगरचा जो विषय आहे, लोकमान्य नगरमधनं तुमच्या तुम्ही ज्या स्टे दिलेला आहे शासनाने, त्या स्टेबाबत बरेच काही सांगितलं जातंय, त्याला विरोध होतोय. नेमकी लोकमान्य नगरच्या पुनर्विकासाच्या बाबतीत तुमची भूमिका काय आहे, का स्टे दिलेला आहे, त्यामागचं जरा कारण तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्या आशीर्वादाने कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर ह्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चौदा विषयांची मी निवड केली. त्या चौदा विषयांमध्ये शनिवारवाडा ते स्वारगेट, सारसबाग ते शनिवारवाडा असा शिवाजी रस्ता, बांजीराव रस्ता जो आहे तो वाहतुकीच्या कोंडीपासनं सुटका मिळावी म्हणून तो अंडरपास करणं असेल, स्वच्छ सुंदर विकसित कसब्याकरता रस्त्यावर कचराच येणार नाही, इंदोरपेक्षा स्वच्छ असावा अशी संकल्पना असेल. खडक पोलीस वसाहत जी अठराशे पंच्याहत्तर सालापासून त्याची जी अवस्था आहे, दोन अडीचशे तीनशे घरं पोलिसांची आहेत, परंतु मोठं क्षेत्र आहे आणि जवळजवळ दीडशे वर्ष बांधलेल्या घरातच तिथं राहतात, तिथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर खराब झालंय, त्याचं पुनर्निर्माण असेल. मामलेदार कचेरीचा वीस वर्ष रखडलेला प्रकल्प असेल की जिथं सर्व शासकीय कार्यालय आणि त्या कार्यालयांच्या माध्यमातून नवीन इमारत तयार होऊन तिथं लवकरात लवकर चांगली कार्यालय सर्वसामान्य नागरिकांकरता उपलब्ध असे होणं असेल, सारसबागेची रिडेव्हलपमेंट असेल, नेहरू स्टेडियम आंतरराष्ट्रीय दर्जाचं करायचं असेल, अशा सर्व विषयांना मतदारसंघातील या सर्व विषयांना जो हा कसबा मतदारसंघ म्हणजे जुनं पुणे शहर, हे करत असताना ह्याच्यातील जे विषय ज्या विषयांना गती दिली पाहिजे त्या चौदा विषयांमधला लोकमान्य नगर हा सोळा एकरची लेआउटेड असणारी म्हाडाची वसाहत जी एकोणीसशे एकसष्ट साली त्याची निर्मिती केली गेली. साठ पासष्ट वर्ष झाल्यानंतर अतिशय सुंदर लेआउट असल्यामुळे सोळा एकरमध्ये आत्ता ह्या सगळ्या एकंदरीत ह्या सगळ्या कन गावठाण एरियात सर्वात सुंदर असणारा तो सोळा एकरमधला प्रकल्प आहे. तो जेव्हा विकसित होणार आहे तेव्हा तो एकात्मिक विकास व्हावा ही भावना मी मांडली. कारण आज जर साठ वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर साठ वर्षापूर्वी त्यांनी ज्यावेळेस तो लेआउट केला तेव्हा तीन मजली इमारती झाल्या, अतिशय सुंदर एकावन्न इमारती होत्या, आता त्या जीर्ण झालेल्या आहेत, परंतु तिथं ग्राउंड आहे, बाकीच्या सगळ्या अम्युनिटीज आहेत, त्या साठ वर्षापूर्वीच्या प्लॅनिंगनुसार त्या केल्या गेल्या. आता येणाऱ्या तिथं जेव्हा विकास होणार आहे तो एकत्रित असणारा लेआउट परत डिस्टर्ब करून छोट्या छोट्या डेव्हलपमेंट करण्यापेक्षा तो एकात्मिक विकास आराखडा व्हावा, तो लेआउट परत तो एकसारखाच असावा आणि सोळा एकरचं एकत्रित विकास व्हावा ही भूमिका मी मांडली. त्यावेळेस तिथल्या काही रहिवाशांनी वेगवेगळ्या विकसकांच्या माध्यमातून जे माझ्या माहितीनुसार की शासनाच्या नियमात ते बसत नाही तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मागच्या दोन इमारती झाल्या, काही गोष्टींना मान्यता त्यावेळेस त्या जीर्ण झाल्या, हे झाल्या, अपवादात्मक गोष्टी ह्या केल्या गेल्या असतील, तर तो नियम आता होऊ पाहतोय. आणि त्या पद्धतीने वेगवेगळ्या पाच सात विकसकांना त्यांनी दोन बिल्डिंग तीन बिल्डिंग असं त्यांनी ते दिलं. तर त्याचा जेव्हा विकास होईल त्यावेळेस ते रस्ते तेवढेच राहणार आहेत, इतर डेव्हलपमेंट होणार नाही. तिथलं ड्रेनेज लाईन पूर्ण खराब झालेली आहे, वॉटर पाणी पुरवठ्याची यंत्रणा पूर्ण विस्कळीत आहे. कारण मी ज्यावेळेस तिथं बसायचो त्यावेळेस तिथल्या येणाऱ्या मी दर शुक्रवारी ज्या माझ्या साई प्रभागामध्ये संपर्क कार्यालय मी रस्त्यावर जी केली होती, तर दर शुक्रवारी त्या प्रभाग एकोणतीसचं माझं संपर्क कार्यालय हे लोकमान्य नगरमध्येच होतं. तर त्या ठिकाणी असताना त्या पाण्याची व्यवस्था, तिथल्या ड्रेनेजची व्यवस्था, तिथल्या कायदा सुव्यवस्थेची व्यवस्था, तिथं खूप ठिकाणी आत्ता खूप कमी माणसं राहतात, बरेचसे हे ज्येष्ठ नागरिक राहतात, त्यांची मुलं ही परदेशात आहेत. अशा अनेक ठिकाणी जवळजवळ मागच्या जर सहा महिन्यात तुम्ही बघितलं तर पंधरा वीस घरफोड्या झाल्या. त्यामुळे त्याच्या सगळ्या कायदा सुव्यवस्थेचा विषय ह्या सगळ्याचा गोष्टींचा नीट विचार केल्यानंतर तो एकात्मिक विकास झाल्यानंतर अतिशय सुंदर प्लॅनिंग होऊ शकतं, लँडमार्क प्रकल्प होऊ शकतो. ही भूमिका आणि भावना ही पहिल्या ज्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिली तेव्हा माझी चौदा पत्र ही त्या पहिल्या महिन्यातली आहे आणि त्याच्याला सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर त्याच्यातल्या प्रत्येक विषयाची डेव्हलपमेंट चालू असताना लोकमान्य नगरच्या सुद्धा विषयात मुख्यमंत्र्यांनी एकात्मिक विकास व्हावा, एकलला स्थगिती आणि एकात्मिक विकासाला मान्यता अशा पद्धतीचे आदेश दिले. त्यांनी स्थगिती कामाला दिली नाही, डेव्हलपमेंटला दिली. त्यांनी एकल पद्धतीने करण्याला स्थगिती दिली आणि एकात्मिक करायला त्यांनी मान्यता दिली. आता राहिला विषय की तिथल्या ज्या रहिवाशांनी वेगवेगळे विकसक निर्माण त्यांना दिलं ते माझ्यापाशी येऊन त्यांनी भूमिका मांडली, माझ्या इथं आले, त्यांनी मला निवेदन दिलं, त्या निवेदनाच्या नंतर त्यांनी आंदोलनाचे स्वरूप केलं असं दाखवलं. परंतु त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, विकसक कोणी निवडलेत? तिथं जे आत्ता एकूण एकोणपन्नास इमारती आहेत त्यातल्या एकोणतीस इमारतीला विकसक निवडलेले आहेत. कुणी तीन बिल्डिंगचा एक एक विकसक केलाय, कुणी दोनचा केलाय, कुणी चारचा केलाय. हे जे विकसक आहेत ते कोण आहे मला माहिती नाही. ते सर्व विकसक मी म्हणलं तुम्ही आता एकत्र आला आहात, तुम्ही सगळ्या विकसकांना एकत्र करा दहा डेव्हलपर मिळून एखादा प्रकल्प करतात की नाही करत? करतात. चार पार्टनर असतात, दहा पार्टनर असतात. तुम्ही सगळ्यांना एकत्रित करा आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून त्या कुठल्याही विकसकाला तुम्ही बाहेर काढा, बाजूला काढा, कोणाला हे करा, हे माझं म्हणणंच नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही ते तुम्ही निवडलेले विकसक असतील त्यांना एकत्रित करा, त्या सगळ्यांनी मिळून एक लेआउट करून एका लेआउटमध्ये तो अतिशय सुंदर लँडमार्क प्रकल्प करा, जेणेकरून तिथला इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ड्रेनेज सिस्टीम पुढच्या शंभर वर्षाच्या पद्धतीची होईल, तिथले रस्ते अंतर्गत रस्ते हे शंभर वर्षाच्या हिशोबाने होतील, तिथल्या ॲम्युनिटीज ज्या आहेत त्या दर्जेदार मिळतील. तो जो विकसक असेल तो जे सगळे मिळून क्लब होऊन केले त्यांची ताकद वाढेल, त्यांना जी बँक गॅरंटी द्यायची ती देण्याच्या क्षमतेचा मिळेल, त्यात त्यांना जे दोन तीन वर्षाचं भाडं देणार आहे त्याच्या क्षमतेची माणसं मिळतील. जर छोटा मोठा डेव्हलपर्स बघितला त्यांनी उद्याहून एखादा विषय अर्धवट ठेवला तर सगळ्यांचं त्यांचंच नुकसान होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून एकात्मिक विकास विकास करावा. आणि माझ्या मतदारसंघातील सोळा एकरमधला म्हाडाचा प्रकल्प आहे तो लँडमार्क व्हावा ही ह्या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी भूमिका आणि भावना आहे, ती मी सगळ्यांसमोर मांडली. आणि त्यातून जो विक आपला त्या तिथल्या नागरिकांचा होईल, ह्या सर्व मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून अतिशय सुंदर प्रकल्प होईल. तो जरी त्यांचा असेल, तिथं जे कोणी आता आठशे लोक आहेत, आठशे तीन लोक एकूण राहतात, त्यातले बरेचसे लोक तिथं राहत पण नाही. आज तिथं जर बघितलं तर बरेच आंदोलन करणारे पण तिथं न राहणारे, त्यांची घरं भर दुसरीकडे
वंदना चव्हाण पण तिथंच राहतात ना खासदार?
आत्ता नाही राहत, त्यांची घरं तिथं होती. तेच मी सांगतो, त्या सगळ्या बऱ्या जे आंदोलन करते सुद्धा तिथं जे आहेत ते सुद्धा त्या लोकमान्य नगरमध्ये राहत नाहीत, हे वास्तव आहे. तिथं फक्त दोन अडीचशे लोक राहतात, बाकीची बरीचशी लोक बाहेर राहतात. परंतु तो त्यांचा त्यांचा लुकआउट आहे, कोणाची दोन घरं असावी तीन, त्या तो काय माझा विषय नाही. परंतु त्या सगळ्या जो जो प्रकल्प आहे तो म्हाडाचा आहे आणि एकात्मिक व्हावा ही माझी ह्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका आहे.
तर नेमकं ते रस्ते आत्ता किती फुटाचे आहेत अंतर्गत? मुळात तुम्ही बागा दिलेल्या आहेत तिथं किंवा बाकीच्या अम्युनिटीज तुम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत, तर आता त्याच्यात काय सुधारणा तुम्हाला अपेक्षित आहेत, नेमकं काय हवं एकात्मिक म्हणजे नेमकं काय तुम्हाला पाहिजे?
आता आता साहेब ज्यावेळेस ती साठ साठ वर्षापूर्वी ज्यावेळेस तो डेव्हलप केला त्यावेळेस त्याचा लेआउट तसा केला. साठ वर्षापूर्वीच्या एखाद्या आर्किटेक्टने तो केलेला असेल. आत्ता आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्किटेक्ट आहेत, खूप सुंदर. आता आपण जर बाहेर बघितलं आउटस्कटला पाच पाच दहा दहा एकरमधले प्रकल्प अतिशय भव्य दिव्य सुंदर होत असतात. ह्याच्यात चांगल्या दर्जाच्या आर्किटेक्टच्या माध्यमातून की त्या अंतर्गत रस्ते किती मोठे करता येतील, किती सुंदर ॲम्युनिटी देता येतील, किती दर्जेदार देता येतील, हे मी फक्त इमॅजिन करतो. प्रत्यक्ष त्याच्यातला जो वास्तुविशारद आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची व्यूहरचना करू शकतो, एवढं तर आपल्याला समजतं. असंच आपलं म्हणणं आहे की चांगल्या दर्जेदार पद्धतीच्या आर्किटेक्टच्या माध्यमातून त्याचा एक चांगला स्वतंत्र चांगला लेआउट करावा आणि सगळ्यांची एकत्रित पद्धतीने चांगल्या विकसक या सगळ्यांना एकत्रित करून चांगल्या पद्धतीचं तो एकात्मिक सोळा एकरचा लँडमार्क प्रकल्प करावा, ही माझी फक्त मागणी आहे.
पण आत्ता अडचण काय नेमकी? आत्ता ते जे वेगळं वेगळं करतात, स्वतंत्र स्वतंत्र करतात, ते नेमकं कुठे तुम्हाला त्याच्यात अडचण वाटते?
नाही, त्याच्यातले खूप टेक्निकल विषय आहेत. हे विषय ते सगळेजण समजतात किंवा समजून घेत नाहीयेत. आता ज्या पुढच्या इमारती आहेत, जर समजा त्या आत्ता दोन तीन विकसित झाल्या तर त्याची एफ एस आय देण्याची एक म्हाडाची एक कार्यपद्धती, ह्या लोकांना तो एफ एस आय मिळेल. शेवटच्या दहा पंधरा वीस ज्या इमारती राहतील त्यांना तो एफ एस आय पण शिल्लक राहणार नाही. बरं, पुढच्या लोकांना त्या पुढच्या रस्त्याच्या हिशोबाने त्यांना एफ एस आय मिळेल. अंतर्गत जी लोकं आहेत त्यांना त्या एफ एस आय त्याचा बेनिफिट मिळणारच नाही. एकंदरीत ही जेव्हा झाली तेव्हा अशी ते बिल्डिंग कुठल्या कुठल्या असाव्या असे नव्हती, ती म्हाडाचा एक एकात्मिक प्रकल्प होता आणि सगळ्यांना एकसारखा मिळालं होतं. आता जर समजा तो एकात्मिक एकात्मिक नाही झाला तर प्रत्येक एखाद्याला फायदा होईल, एखाद्याचं नुकसान होईल.
स्वतंत्र स्वतंत्र केलं प्रत्येकाने.
हा सुद्धा त्यांना सर्व सामान मिळालं पाहिजे. ह्या हिशोबाने सुद्धा एकत्रितच झालं तर त्यांना एकत्रित एफ एस आय तो एकसारखा मिळणार आहे.
आत्ताच्या ज्या इमारती झाल्या साधारण त्याच्यात रहिवासी किती होतील? नवीन होणाऱ्या इमारतीत रहिवासी किती असतील?
नाही, आता एकूण तिथं एक्कावन्न इमारती होत्या, त्यातल्या दोन ज्या आहेत त्या एका एका विकसकाच्या माध्यमातून ते डेव्हलप करायचा प्रयत्न करतात. ते पाच वर्ष आहे तो प्रकल्प अजून तसाच आहे. त्याच्यात पण उर्वरित एकोणपन्नासमध्ये आठशे तीन रहिवासी आहेत. आता त्याच्यात जर चांगल्या पद्धतीने ॲम्युनिटी देऊन दर्जेदार करून हे केलं, संख्या किमान एक डबल होऊ शकते, किती होऊ शकते. पण आता जेव्हा ती सगळी जी संख्या आहे ही जर विभक्त केली नाही तर जो प्लॅन केला जाईल तो सगळ्यांना अकोमोडेट करणारा असेल. तिथं पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित होईल, ड्रेनेज सिस्टीम चांगली होईल, रस्ते चांगल्या पद्धतीने मोठे होतील, ॲम्युनिटीज दर्जेदार दिल्या जातील. हाच विषय माझा आहे. आणि माझा सगळे विकसक जे तिथं त्यांनीच निवडलेले आहेत ते सगळे विकसकांनी असोसिएट होऊन हा करावा, ह्याच्यात पण आमचं काही कुठलं म्हणणं नाहीच आहे.
एक
असं त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही जो विकसक सांगितलाय तो कमी स्क्वेअर फूट देतो आणि त्यांचे जे विकसक आहे तो बाराशेच्या वरती स्क्वेअर फूटचा त्यांना फ्लॅट बनवून देतो. त्यामुळे त्यांचं असं
ऐका ना, मी आता मुळातच मी कुठलाच विकसक सांगितलं नाही, मी कुठला विकसक सांगितलं हे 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 ते ते दिशाभूल करतायत, तो विषयांतर करतायत.
असं तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
मी ते ते ज्या ज्या वेळेस आले त्यांना मी म्हणलं तुमचे विकसक एकत्रित करा. बरं, आता मी जो काय हा जो माझा मी आमदार झालो दहा महिन्यापूर्वी, आमदार झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यात मी चौदा पत्र ज्या दिवशी दिली ती चौदा पत्र एकाच दिवशी दिली. सगळेच्या सगळे जे माझे आहेत ह्या मतदारसंघाच्या विकास, त्यात लोकमान्य नगर सुद्धा आहे. हा झाला दुसरा विषय. तिसरा विषय, जे विकसक आहेत आत्ता तिथं एकोणतीस इमारतीवाले, कुणी तीन बिल्डिंग घेतल्या, कुणी चार बिल्डिंग घेतल्या, कुणी दोन बिल्डिंग घेतल्या, कुणी एक बिल्डिंग तीन घेतल्या, कुणी बारा पंधरा घेतल्या. ह्या सगळ्यांशी कन्सर्न मी आमदार होण्यापूर्वीची आहे. ओके, त्यामुळे ह्याच्यातला कुठलाही विकसक हा माझ्याऐवजी त्यांच्याशी कनेक्ट आहे. त्यात कोण कोण विकसक आहेत तुम्ही शोधा आणि कोणाकोणाचे काय संबंध आहेत ते तुम्ही शोधा. मला त्याच्यात काही जायचं नाही, जाणार नाही. त्यामुळे मी कुठला विकसक निवडला असा विषयच नाहीये. हे जे विकसक आहेत ह्या सगळ्यांना विकसकांना तुम्ही एकत्र करा आणि तुम्ही एकात्मिक करा, एवढाच माझा आग्रह आहे. माझा आग्रह कुठल्या विकसकाने करावा हा नाहीये. हा एक लेआउट करून दहा विकसक घ्या, फक्त त्यांनी तो प्रकल्प पूर्ण केला पाहिजे, अर्धवट कुणी ठेवला नाही पाहिजे, त्याकरता त्याची फायनान्शियल पोझिशन चांगली असली पाहिजे. हे बघण्याचं काम कोणाचं आहे? हे त्यांचंच काम आहे ना. त्यांच्यातल्या एका विकसकाची अवस्था अजून खराब आहे असं मला कळलं. मी काय त्याच्यात गेलो नाही, माझा तो लुकआउट नाही. सगळे विकसक हे त्यांनी अपॉइंट केलेले आहेत. ते सगळे विकसक हे त्यांनी जेव्हा कन्सल्ट दिल्या त्यावेळेस मी आमदार नव्हतो. त्यांचा दोन चार वर्षापूर्वी चाललेला विषय आहे, त्याच्याशी माझा कुठलाही दुरान्वय संबंध नाही. ह्या सगळ्यांनी मिळून एकत्रित करावं एवढाच माझा आग्रह आहे.
आत्ता अंतर्गत रस्ते जे आहेत ते किती फूट रुंदीचे आहेत?
ते आता समजा वीस फूट असेल, पंचवीस फूट असेल, उद्या होतील तेव्हा ते पन्नास फूट होतील. आत्ताच्या पुढच्या पन्नास शंभर वर्षाच्या हिशोबानुसार होतील. आज त्यांच्या सगळ्या गाड्या रस्त्यावरच पार्क आहेत. त्यावेळेस बाकी जरी लेआउट चांगला केला असेल, ग्राउंड आहे, बाग आहे, सगळं असेल, तरी पार्किंग नाहीये. तिथले ड्रेनेज लाईन ह्या सगळ्या कॉलेज झालेल्या आहेत. आता समजा आता तिथे एकोणपन्नास इमारती, हे म्हणतात यांचं यांचं करून द्या. त्या दोन तीन एका तीन इमारतीवाल्याने एखाद्याने स्पीडली बांधली, तो काय आत बांधणार ना, तो रस्ता मोठा करू शकणार आहे, तो सगळ्या ड्रेनेज सिस्टीम दुरुस्त करू शकणार आहे, तो पाण्याची सगळी लोकमान्य नगरची व्यवस्था चांगली करू शकणार आहे. ह्यांचं आज झालं, बाकीच्या सेहेचाळीस जणांचं काय?
ह्या सगळ्या इमा मी तर आता तिथला लोकप्रतिनिधी आहे. जी जी काय ते म्हणतात की ह्या इमारती जीर्ण झाल्या आहेत, त्याचं लवकर व्हायला पाहिजे, तर झालं पाहिजे तर एकोणपन्नासचं झालं पाहिजे ना. दहा इमारतींचं होऊन कसं होईल? परिस्थिती सगळ्या एकाच वेळेस साठ वर्षापूर्वीच बांधलेल्या आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की लोकांच्या जीवाला धोका आहे, तिथं राहणं पण मुश्किल झालेलं आहे.
कुठल्या कुठल्या लोकांच्या जीवाला हे म्हणणारं कोण आहे? तो तिथं राहतो का? परसेप्शन नेरेटिव्ह काय सेट करायचा हा वेगळा विषय आहे. लोकांना कशा पद्धतीने भडकवायचा हा वेगळा विषय आहे. एफ एस आय कमी जास्त होतो हे तुम्ही एफ एस आयची जी गणितं आहेत ती पुढच्या इमारतीकरता मागच्या इमारतीकरता, तेच मी म्हणलो की एफ एस आयचं गणित तुम्ही म्हाडांच्या अधिकाऱ्यांकडनं समजून घ्या. जर समजा यांनी दोन चार इमारती डेव्हलप केल्या, त्या इमारतीला वेगळा एफ एस आय वापरला, उर्वरित राहिलेल्यांना एफ एस आय नाही राहिले तर काय करणार? एकोणपन्नासच्या एकोणपन्नास इमारतीला एकसारखा न्याय मिळाला पाहिजे की नाही?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे कोणी जाणून बुजून तिथल्या नागरिकांची दिशाभूल करते का?
कुणी जाणून बुजून दिशाभूल करतात.
जो जो तुम्हाला जो तुम्हाला लोक विरोध करतात ते
आता तुम्ही विरोध का होतोय, कोणाचा होतोय, किती संख्या ते बघा.
विरोध का होतोय?
आठशे तो जो आता मी माझ्या इथं आणले तेव्हा मला तो रवी सहाने त्या ह्याच्यात होता, तर मला नाव घ्यायची गरज नव्हती, पण घेतलं. तर रवी सहानेचा आणि लोकमान्य नगरचा संबंध काय? पंचवीस तीस मध्ये तो रवी सहाने मला दिसला, तो राहतो गुरुवारात. त्याचा आणि लोकमान्य नगरच्या चा संबंध काय?
पण रस्ते डबल होणार आहेत, इमारती पण डबल होणार आहेत.
हो
रस्ते डबल होणार, इमारती पण डबल होणार. तुमच्या एकात्मिक योजना, तुमच्या जे डोक्यात प्लॅन आहे त्यानुसार.
नाही, माझ्याच नुसते ह्यानी नाही, माझ्या ह्यानी ते इमारती डबल झाल्या तरी त्या वेल प्लॅन असतील. ह्या जर समजा दोन दोन तीन तीन ह्याच्या झाल्या त्या सुद्धा मोठ्याच होणार आहेत, पण त्या वेल प्लॅन नसतील. एखाद्याची सात मजली होईल, एखाद्याची दहा मजली होईल, एखाद्याचा एफ एस आय शिल्लक राहणार नाही.
आणि रस्ता आणि रस्ता अंतर्गत रस्ते अंतर्गत रस्ते एवढेच रुंदीचे राहणार, म्हणजे मग सगळी ट्रॅफिकची समस्या तिथं निर्माण होईल.
चार आणि रस्ते रस्ते असेच राहणार, एवढेच राहणार. जर समजा एकात्मिक ती प्रचंड वाढणार. मी तेच समजून सांगतोय, मी तेच सांगतोय की असं तुकड्या तुकड्यात केल्यानंतर त्याचा बकालपणा तिथला वाढेल, तिथली कायदा सुव्यवस्थेची व्यवस्था राहणार नाही.
जर एकात्मिक नाही केलं तर हे प्रॉब्लेम होऊ शकतो.
इन्फ्रास्ट्रक्चर प्रॉपर ड्रेनेज, वॉटर, तुमच्या पाणी पुरवठा, ह्या सगळ्या व्यवस्था तुम्हाला नवीन देता येणार नाहीत. ह्या सगळ्यांचा त्या सगळ्या बाकीच्यांवर परिणाम होईल. आता हे काही लोक जे आहेत, आता त्याच्यातल्या काही लोकांनी मला कळलं की त्यांनी ज्यांच्याशी ॲग्रीमेंट्स केली त्यांना काही जणांनी पैसे दिले, पैसे दिलेले लोक अडकून पडलीत. असं त्यांच्या त्यांच्या काही वेगळ्या वेगळ्या समज मला हां तर त्या अडचणी त्यांच्या आहेत.
अडचण.
मी त्या सगळ्या विषयात त्यांना एकच सांगतो की तुम्ही सगळे विकसक एकत्र या, इमिजिएट त्याची मान्यता होईल. ते म्हणतात विलंब लागेल. कसं काय विलंब लागेल? एक्कावन्न टक्क्याची मान्यता असेल, तुम्ही आत्ता जेवढ्या इमारती तयार झाल्या त्या एक्कावन्न टक्क्यापेक्षा जास्त आहेत. तुम्हीच फक्त असोसिएट केलं. जे जे कोणी आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी अंतर्गत कसं करावं ते मला माहीत नाही, ते त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते विषय समजून घ्यावेत. त्यांनी एकत्रित कशा पद्धतीने बाबा जातीन बांधणार असेल तर उद्या एकत्रित आल्यानंतर त्यांनी कशा बांधायचं, काय बांधायचं, कुणी काय काम करायचं हे ते त्यांचं ठरवू शकतात. कारण हे सगळे व्यावसायिक आहेत, दादा व्यावसायिक ते एकत्र येतच असतात. त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन एकात्मिक विकासाने करावं, जेणेकरून इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं होईल, डेव्हलपमेंट चांगलं होईल, लँडमार्क प्रोजेक्ट होईल. एवढंच माझ्या त्याच्यातनं रास्त मागणी आहे. आणि कुठल्याही विकसक, हे सगळे विकसक हे त्यांनीच शोधलेले आहेत. मी आत्तापर्यंत पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार दोन सालापासून मी नगरसेवक म्हणून काम करतो. या पुणे महानगरपालिकेतला सर्वात जास्त कालावधी स्थायी समितीचा अध्यक्ष असणारा मी आहे. आत्तापर्यंतच्या माझ्या सगळ्या सार्वत्रिक निवडणुकीत, माझ्या सगळ्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही कसबा मतदारसंघातील कुठल्याही बांधकाम व्यावसायिकांनी, कुणी माझ्या अपरिचित असणाऱ्या पण इथं काम करत असणाऱ्या कुणी सांगावं की मी त्याच्याकडे एक रुपयाची वर्गणी मागितली का? माझ्या कार्यक्रमांना मागितली का? माझ्या निवडणुकीला मागितली का? माझ्या मंडळाला वर्गणी मागितली का? खंडणी मागितली का? माझ्या कुठल्या ह्याच्यावर कुठल्या बिल्डरचे उत्सवात आमच्या माझ्याबरोबर फोटो लागले का? माझ्या मी जो काय करतो कार्यक्रम त्याला वर्षानुवर्ष त्याच माणसाचा स्पॉन्सरशिप किंवा तो पदाधिकारी आहे का?
आता स्टेटस काय नेमकं नेमकं आता स्टेटस काय? हे भिजत घोंगडं पाडणार किती दिवस?
नाही. आज जर त्यांनी समजुतीची भूमिका घेतली, त्यांनी सगळे एकत्र आले, चार विकसक, आता चार, आता ते काय म्हणतायत, आम्हाला आमचं बांधून द्या. बांधल्यानंतर ह्या चार बिल्डिंग, चार जणां एकाने चार बिल्डिंग घेतल्या आहेत, तो तिथंच बांधणार आहे. हा शेजारचा तीन बिल्डिंग एकत्र गेला तिथंच बांधणार आहे. जागा वेगळ्या करणार आहेत का? मी काय म्हणतो, चारचा जो विकसक आहे, आता तिथं चा जे विकसक आहेत ते पुन्हा पुन्हा सांगतो, हे सगळ्या विकासांचे संमती हे मी आमदार होण्यापूर्वी झालेले आहे.
एकोणतीसच्या एकोणतीस ज्या काही इमारती असतील त्या. त्यामुळे विकसक कुणी निवडलेले आहेत? कुणी निवडला?
त्यांनीच निवडलं.
मी आणलं काय विकसक कुठनं? मला कुठल्या विकसकात इंटरेस्ट आहे?
मग तुमच्या डोक्यात नवीन विकसक आहे असं काही
मी तीनदा तीनदा सांगतो तुम्हाला, जे विकसक तिथं आहेत त्या विकसकांनी एकत्रित यावं.
तेच हे करतील.
ते एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त आहे त्यांना.
तिथले काही नागरिकांनी असा आक्षेप घेतला की एस एस के नावाचा कोणतरी डेव्हलपर आहे, तुम्ही तुम म्हणजे तुम्ही तो डेव्हलपर त्यांच्यासाठी निवडलाय असं त्यांचं म्हणणं होतं.
हां, मी तेच सांगतो तुम्हाला, एस एस के जो तिथला डेव्हलपर आहे, आता तिथं एकोणतीस जणांच्या इमारतींना मान्यता मिळाली, कन्सर्न घेतलेले आहे. त्याच्यातल्या चौदा पंधरा त्या एस एस केच्या आहेत, चार मित्तलच्या आहेत, तीन चार देशपांडे, असे चार पाच ते विकसक आहेत. या सगळ्या विकसकांना कधी मा संमत्या दिल्या आहेत? संमत्या त्यांनी दिल्या कधी?
तुम्ही आमदार होते, तुम्ही आमदार होते त्या
आमदार व्हायच्या अगोदर
मग मी कसा आणला? त्याच लोकांनी
म्हणजे एस एस के पण अगोदरच आले असं तुम्हाला म्हणायचं
असं म्हणायचं नाही, असं वास्तव आहे ना, हे वास्तव आहे.
असं आहे.
एस एस के काय मी आमदार झाल्यानंतर आला नाहीये. आणि ह्या सगळ्यांना कन्सेंट यांनी दिलेले आहेत ना. बरं, ह्या संमत्या देताना मी सांगितलं का त्यांना यांना संमती द्या म्हणून? माझं एवढंच म्हणणं आहे की ते सक्षम असला पाहिजे, त्यांनी पूर्ण करता आलं पाहिजे. आणि सगळ्यांनी तुम्ही आणि तुम्ही सगळे आता एस एस केचं मी म्हणतो, मग मित्तल कोणी आणलाय, हे कोणी आणलाय, तो कोणी आणलाय, मी काय ते बघायला गेलो का?
अर्धवट ठेवलं नाही पाहिजे.
मला काळे का गोरे ते माहीत नाही. तुम्ही सगळे एकत्र करा म्हणतोय मी, फक्त वेगळं वेगळं बांधण्याच्या ऐवजी एकत्रित बांधा, हा माझा आग्रह आहे.
बरं, तुमचं मला हे विचारायचं,
आणि हे जे धोरण आहे शासनाचं धोरण माझ्या धोरणाशी सुसंगत आहे. बरं, आता हा झाला एक विषय. लोणकर साहेबांनी मी वीस वर्षापासून आम्ही या ते पत्रकारितेत काम करतात, मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. तुमच्या डीपीमध्ये जे खाजगी तुमच्या हे आहेत, खाजगी प्रॉपर्टी आहे, ही तर म्हाडाची आहे, ज्या खाजगी प्रॉपर्टी आहेत त्याचं सुद्धा क्लस्टर करा म्हणून महानगरपालिकेने डीपीमध्ये प्रस्तावित केलं की बाबा एवढ्याचं करा.
हम्म.
म्हणजे ते का करावं एकत्र, की मग त्याचे रस्ते मोठे होऊ शकतात, तुम्हाला पार्किंग मिळू शकतं, तुम्हाला एम ई डी मिळू शकतात, तिथल्या वाहतुकीची कोंडी संपू शकते. ह्याकरता खाजगी मालकांचा सुद्धा क्लस्टर करा असं महापालिका म्हणते. आणि किमान चार हजार स्क्वेअर मीटरचं म्हणजे एक एकरचं क्लस्टर करावं असं प्रस्तावित आहे, आहे का नाही? मग ते तर वेगवेगळे मालक आहेत, त्यांना ज्यांची खाजगी प्रॉपर्टी त्यांनाही एकत्रित करण्याचं जर डीपी सांगतोय, कोणीतरी तज्ज्ञ सांगतायत, याचा अर्थ एकात्मिक. आता हे एकात्मिक साठ वर्षापूर्वी झालेला म्हाडाचा लेआउट आहे, आता तुम्ही वेगवेगळं करा का म्हणतात? एका बाजूला खाजगी याला आपण एकत्रित करा म्हणतोय, शासनाचं धोरण एकात्मिकच्या बाजूने आहे. कुठल्याही विकसक जो तिथं आतापर्यंत आलेला आहे तो तिथल्या रहिवाशांनी त्यांच्या पसंतीनुसार त्यांच्या निकषानुसार आणलेले आहेत. जे कुणी आणलेले आहेत ते विकसक आणलेत कुणी?
बरं, आता मला शेवटचं सांगा की हे स्टेटस नेमकं आता नेमकं किती दिवस अडकून पडणार आहे असं?
अडकून पडू शकत नाही. थोडासा ज्यांना हे घाई म्हणतात त्यांना घाई आहे ना, त्यांना घर हवंय ना, त्यांचा इंटरेस्ट कशात आहे? जीर्ण झाल्यात इंटरेस्ट आहे ना, का विकासकात इंटरेस्ट आहे?
नाही, प्रत्येकाला नवीन घर हवंय.
बरोबर आहे ना? तुम्हाला नक्की हवंय काय?
हां,
तुम्हाला तुम्ही निवडलेला विकसक आहे, तिथं पाच सहा आहेत. तुम्ही आता वेगवेगळे जण वेगळ्या वेगळ्यांनी बिल्डर विकसक दिले ना. बरं, आता जे आंदोलन करतात त्यांचे ते राहतात त्या बिल्डिंग अजून त्याच्यात नाही आहेत, तो अजून वेगळाच विषय, तो काय माझा माझा लुकआउट नाही आहे. एकोणतीस इमारतींनी जर परमिशन दिली असती, पाच सहा वेगळे विकसक असतील तर ते सगळे एकत्रित करायला काय अडचण आहे? तुम्हाला घर मिळण्यात इंटरेस्ट आहे का तुमचं वेगवेगळं बांधण्यातच इंटरेस्ट आहे? वेगवेगळं बांधून तिथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर लेआउट सगळा डिस्टर्ब करून उपयोग काय आहे?
पण हे सगळं राजकीय स्पर्धेतून होतंय असं,
हाय राजकीय स्पर्धक <laughs> आता कोण राजकीय स्पर्धक आहे ते आता मला माहीत नाही, कोणाचे काही इच्छा आकांक्षा आहेत मला ते काय कळत नाहीये, परंतु मी त्याच्याकडं राजकारण म्हणून बघत नाही. या मतदारसंघाचा आमदार म्हणून या मता मी तेच लोणकर साहेब तेच मी तुमच्या माध्यमातून सांगतो की मी जे चौदा विषय दिले त्या चौदा विषय मी माझ्याकडे बोलायला आले, आता तुम्ही मला प्रश्न विचारताय, मी तुम्हाला सांगतोय की बाबा मी तुमचा एकच विषय नाही हाताळला, मी चौदा माझ्या मतदारसंघातले विषय आणि डे वन दिले.
पण लोकांचा प्रश्न लवकर सुटला पाहिजे यासाठी आता आपण काय करणार?
ज्या दिवशी आमदार झालो त्या दिवशी मी आता सगळे विषय होतील कधी होतील काय होतील हे तर तुम्हालाही माहिती, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून मला जेव्हा लोकांनी विश्वासाने निवडून दिलं तर माझं काम आहे ना, मी डिलिव्हरी दिली पाहिजे किंवा त्याकरता प्रयत्न केला पाहिजे. आज मी या स्वच्छ सुंदर विकसित कसब्याच्या संकल्पनेतनं जवळजवळ तीस ते पस्तीस क्रोनिक स्पॉट फीडर पॉईंट बंद केले.
स- स- काही सुश मुख्यमंत्री देवां देवाभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यातले बावीस सुशोभीकरण केले. माझा प्रयत्न आहे सगळा इंदोरपेक्षा चांगला सुंदर कसबा व्हावा, त्याकरता मी प्रयत्नशील आहे. हा लँडमार्क प्रोजेक्ट व्हावा ह्याकरता प्रयत्नशील आहे. आणि ह्याच्यात कुठल्याही विषय अडकणार नाही. ह्या जी लोकं आहेत त्यांनी जर एकत्रितरित्या नीट विचार केला, कुठल्याही राजकारण कुठल्याही ह्या गोष्टी त्यांनी केल्या नाही, तर सगळेजण एका आले तर एका दिवसात तो विषय संपू शकतो. चार महिन्याच्या आत काम चालू होऊ शकतं. एक्कावन्न टक्के.
म्हणजे आता तुम्ही चेंडू त्यांच्या रिंगणात टाकलाय.
नाही नाही त्यांच्या रिंगणात आता तुम्ही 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 आता इथं माझा इंटरव्ह्यू घेता आहात. माझी जी भूमिका आहे की एक्कावन्न टक्क्याच्या पेक्षा जास्त तुमचे संमती असतील तर सगळे एकत्रित विकास होऊ शकतो. हे शासनाचं धोरण आहे आणि तेवढ्या जणांनी कन्से संमत्या दाखवल्या आहेत, पण त्या फक्त एका एकत्रित करा. कोण कसं बांधणार आहे त्यांचं त्यांचं त्यांना ठरवून द्या. फक्त एका लेआउटमध्ये बांधा. विकसक बी तुमचेच आहेत, घर बी तुम्हालाच मिळणार आहे.
पण आता हे सध्या रेंगाळलेलं आहे असं वाटत नाही का?
रेंगाळलं कुठं रेंगाळलं? हे जर समजा तुम्ही सगळ्यांनी मिळून, त्या चार जणांनी मिळून, आता चार जण वेगवेगळं बांधायचं म्हणतायत ना, त्यातले कुठले कुठले कोण आहेत ते पण माहिती नाही मला. पण जर समजा हे वेगळे जे चार पाच युनिट आहेत ह्या सगळ्यांनी जर हे बांधायचंच आहे हे नक्की आहे ना, बरोबर आहे की नाही?
ज्यांना बांधायचंय सगळ्यांना लवकर घर हवंय.
हा सगळ्यांना मग आता तुम्ही आंदोलन करायला हे करायला तर कुठल्या आणतात कुठल्या आणतात तिथले आहेत का नाही ते पण माहीत नाही. पण जर तिथले आहेत तर मग त्यांनी एका टेबलाखाली बसून हा तर विचार केला पाहिजे की नाही की आपले चार वेगळे विकसक आहेत त्यांना एकत्र आणू आणि आपलं बांधायला चालू करू. काय अडचण आहे? कुणी अडवले ह्याला? अडवलं कुणी?